नमस्ते, मी Kanchan Chavan Pawar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं YouTube channel Kanchan Chavan Pawar. जसे की तुम्ही आता बघताय, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आपले व्हायरल झालेले आजी आजोबा गोपिका ज्वेलर्स आणि त्या ज्वेलर्सचे जे मालक आहेत त्यांनी ज्या प्रकारे आजोबाची आजीबद्दलची जी इच्छा होती की आजीला दागिने घेऊन द्यायचे आणि मनात असलेली इच्छा आणि त्यांची ही इच्छा बघून त्या गोपिका ज्वेलर्सच्या मालकांनी त्यांच्यावर खुश होऊन आजोबांना ती मदत केली आणि आजीची इच्छा पूर्ण केली. आता मी काही दिवसापासून सकाळी मी वरदविद्या मंदिर शाळेमध्ये काम करते, तर काही दिवसापासून मी बघते की आजी आजोबा इथे बसलेले असतात. तर एक जीवनसाथी त्यांनी आपल्या अर्धांगिनीची कशी साथ द्यायला हवी, तिची काळजी कशी घ्यायला हवी, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू इच्छिते आणि या नवपिढीला हा संदेश देऊ इच्छिते की आपल्या सोबतीची म्हणजे आपल्या जीवनसाथीची आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे. परिस्थिती किती बिकट असो, मनामध्ये जर खरं प्रेम असेल तर आपल्या जीवनसाथीची खरंच आपण अंतःकरणातून तिची मदत करू शकतो. आज मी यांच्यासोबत दररोज यांच्याशी मी गप्पा मारते, पण आज मनसोक्त गप्पा मारल्या. तुम्ही इथे बघताय व्हिडिओमध्ये, आजीला जर कसल्याही प्रकारचा त्रास झाला तर आजोबा ह्या बामने आजीला बाम लावून देतात. तिचं मानसिक आणि शारीरिक दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतात. जसे की तुम्ही बघताय आता हे मंदिरामध्ये त्यांनी नारळ फोडलेला आहे. दोघं बसून मस्त ते नारळ खातायत, डब्बा एकत्र खातायत. त्यांचा सगळा संसार याच्यामध्ये आहे. खरंच आपण यांच्याकडनं आदर्श घ्यायला हवा. ही खरंच आदर्श जोडी आहे. आजोबा, आजीची काळजी कशी घेता तुम्ही, सांगा बरं.
आजीची काळजी सगळं आणून देतो.
आम्ही आमच्या विचाराने बोलवतो, आम्ही आमच्या याने.
प्रेम सगळा पावडर आणून देतो, काही आणून देतो, नसलं की काही आणून द्यायचं, सामान आणून द्यायचं, पावडर आणायचं, क्रीम पुडी आणायची, फक्त तेल आणायचं, चांगलं तेल आणायचं, अशी सेवा करतो.
आजी तुमची सेवा करतात की नाही?
हा, हो, मग करतात.
आजी, तुम्ही आजोबाची कशी सेवा करता सांगा बरं.
आम्ही चांगली सेवा करतो.
हा.
खाण्या पिण्याला चांगलं करायचं, चांगलं खाऊ घालायचं, चांगलं राहायचं, साबण सोडा टाकून कपडे धुणं चांगलं
तुम्हाला
कपडे चकचक होती.
करायचं. हं.
तुमच्या दोघांना सोबत राहणं म्हणजे तुमचं सगळं स्वर्ग, सगळं सगळं एकत्र असल्यासारखं वाटतंय ना, सगळे देवधर्म.
सगळं स्वर्गाला बाई, आम्ही चांगलंच राहिलो पहिल्यापासून.
हा.
देवधर्म आम्ही केला, पण त्याने नाही केला बाई, खोटं बोलू नाही.
नाही, हा.
हा.
नाही, काय केला नाही.
आता पुढं याच्यातून निष्ठले ना सगळे देव दाबणार.
हा हा.
नाही, एकदा केलता फक्त बस.
हा हा.
पंढरपूर, तुळजापूर, औरंगाबाद, त्या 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 मंदिरातले.
मला तुम्हाला भेटून मला खूप छान वाटलं बरं आजी.
हा.
<laughs> खूप छान वाटलं. नेहमी असंच प्रसन्न आणि सुखी राहा.
ती आणल्या.
हम्म.